नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु. आज आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये मित्रांनो, LPG गॅसमध्ये मोठी अपडेट आलेली आहे. जर तुमचा LPG गॅसमध्ये कनेक्शन असेल तर तुम्हाला सर्वांना कोणत्याही परिस्थितीत LPG gas कनेक्शनमध्ये ekyc complete करायला लागणारच आहे. अगर तुम्ही ekyc complete नाही करणार तर गॅस कनेक्शन बंद होईल तुमचं, तो योजनेचा लाभ पण मिळणार नाही, तुम्हाला सबसिडी पण मिळणार नाही तुम्हाला कोणत्या प्रकारची शासनाकडून आलेली.
अन्नपूर्णा योजनेच्या.
तर हा LPG गॅसचं ekyc करण्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कोणत्या ऑफिसमध्ये जायची गरज नाही. आता तुम्ही आपल्या घर बसल्या मोबाईलच्याद्वारे फक्त 2 मिनिटांमध्ये ekyc complete करू शकतात. तर कशी करायची आहे ekyc complete, काय त्याची प्रोसेस आहे, लाईव्ह प्रूफच्यामध्ये आपण दाखवूया तुम्हाला. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे तुमच्याकडे नवीन नवीन व्हिडिओ माझ्याकडनं येत राहतील, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ. चला तर मग वेळ न वाया घालता व्हिडिओला सुरू करूया. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती. मित्रांनो बघा, तुम्ही लाईव्ह प्रूफच्या तुम्ही बघू शकता, आम्ही केलेलं आहे LPG गॅसमध्ये ekyc. तेव्हा हा मेसेज, अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे की तुमचा LPG गॅसमध्ये ekyc connection successfully झालेला आहे आणि ekyc complete भरपूर सर्वांसाठी जरुरी आहे. आणि LPG गॅसमध्ये तुम्ही ekyc complete जर नाही करत तर तुमचं सबसिडी थांबू शकते, तुमच्या बँकेमध्ये जे सबसिडी येतात ते नाही येणार आणि तोपर्यंत गॅस सिलेंडर पण तुमच्याकडे नाही येऊ शकत. अशा प्रकारचं काहीतरी अपडेट आलेली आहे. तर ekyc complete जरुरी आहे करायची. ekyc complete तुम्ही कशी करू शकता, घर बसल्या बसल्या तुम्ही काय प्रोसेस आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओला ह्या पूर्ण बघा. त्याच्यासाठी सर्वात पहिले मोबाईल लॅपटॉप वरनं तुम्हाला ब्राउझरला ओपन करा, ब्राउझरमध्ये टाईप करा, गुगलच्या ब्राउझरवरती LPG type करा, त्यावरती सर्चच्या ऑप्शनवरती क्लिक करा. सर्वात जी वरती लिंक दिसते आहे त्या लिंकवरती क्लिक करा. LPG गॅसचं ऑफिशियल पोर्टल या प्रकारे ओपन होईल, अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. इथे बघा, 3 कंपनीचे सिलेंडर तुम्हाला बघायला भेटतील. त्यामध्ये तुम्ही ekyc complete करणार आहे, ज्याच्यामध्ये त्या सिलेंडरच्या वरती तुम्ही क्लिक करा. इथे बघा, तुम्ही भारत गॅस आहे, HP gas आहे, इंडियन गॅस आहे. ज्याच्यावरती तुमच्याकडे कनेक्शन असेल त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा. <clears throat> त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि झूम करून बघा, इथे बघायला भेटेल तुम्हाला 2 ऑप्शन बघायला मिळतील. सर्वात पहिली तुम्हाला न्यू युजर ज्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. जसं तुम्ही रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल तुमचं, काही सोपं आहे एकदम, तसं करून घ्या. तुम्ही पोर्टलवरती लॉग इन करून घ्या. पहिलं लॉग इन करण्यासाठी पहिलं इथे बघा साइन इनचं ऑप्शन, साइन इनच्या ऑप्शनवरती क्लिक करा. आता इथे बघा आपला ईमेल ID नाहीतर मोबाईल नंबरला टाईप करा, या कॅप्चा कोडला या बॉक्समध्ये टाईप करा, लॉग इनच्या ऑप्शनवरती क्लिक करा.
आपण जो पासवर्डला क्रिएट केला आहे त्या पासवर्डला इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर लॉग इनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल तुम्हाला. मी ब्लर केलं आहे पण साईडला या इथे आणि इथे बघा खाली आधार ऑथेंटिकेशनचा ऑप्शन आहे एक, यावाल्या ऑप्शनवरती सर्वात पहिली क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल आणि ekyc complete करण्यासाठी इथे बघा बोललं आहे तुम्हाला सर्वात पहिली तुम्हाला डाउनलोड ॲपला डाउनलोड करावं लागेल. डाउनलोड या क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा ॲप हे ओपन होईल. तर सर्वात पहिली या इन्स्टॉल करावं लागेल तुम्हाला. इन्स्टॉल करून घ्या तुम्ही. और HP गॅसचं हे ऑफिशियल ॲप आहे. त्यानंतर या ॲपला ओपन करा. <coughs> त्यानंतर इथे बघा तुम्हाला बघायला भेटेल, स्किप स्किप करा. त्यानंतर बघा अलाउडच्या ऑप्शनवरती क्लिक करा. रजिस्ट्रेशन करत्यावेळी जो आपण मोबाईल नंबर टाईप केला आहे तोच मोबाईल नंबर इथे टाईप करा. जर तुम्ही रजिस्टर नाही केला आहे तर तुम्हाला इथे बघायला भेटेल रजिस्ट्रेशनचा ऑप्शन क्लिक करून सर्वात पहिले तुम्हाला मोबाईल आपलं आपलं रजिस्ट्रेशन करावं लागेल. पहिलं मी ऑलरेडी रजिस्टर केलं तर डायरेक्ट मोबाईल नंबर टाकेन, त्यावर सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक करेन. मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल, त्या OTPला इथे टाईप करा. त्यानंतर अलाउच्या ऑप्शनला क्लिक करा. जसं आपण अलाउच्या ऑप्शनवर क्लिक करेन तर त्या ऑटोमॅटिक प्रोसीडच्या ऑप्शनवरती क्लिक करा. या प्रकारे ॲप ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल तुम्हाला. अब ekyc complete करण्यासाठी तुम्हाला इथे बघायला भेटेल थ्री लाईनचं ऑप्शन, थ्री लाईनच्या ऑप्शनवरती क्लिक करा. आता इथे बघा तुम्हाला बघायला भेटेल KYC information रिक्वेस्टचा ऑप्शन, यावाल्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला भेटेल. आणि मित्रांनो, आणि तुमचा LPG गॅसचा ekyc complete नाही असेल तर इथे पेंडिंग बघायला भेटेल ते ऑप्शन. आणि जर इथे KYC status इथे अपलोड दिसेल आणि इथे ekyc status pending दाखवत आहे. <clears throat> अगर इथे ekyc complete असेल तर इथे पण बघायला भेटेल व्हेरीफाईडचा ऑप्शन बघायला भेटेल. इथे पेंडिंग दिसत आहे तर इथे बघा ekyc complete करण्यासाठी इथे जो ऑप्शन दिसेल आहे ॲरोचा ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा. याच्यानंतर आधार फेस ID automatic इथे घेऊन जाईल तुम्हाला. तर या ॲपला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक व्हायचं आहे. बॅक झाल्यानंतर इथे परत इकडे या तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा कॅमेरा ओपन होईल. सर्वात पहिली आप चांगल्या ब्राईट लाईटवर घेऊन जावा तुम्ही पहिलं. डोळे बंद चालू करा, समोर ठेवा मोबाईलला, डोळे बंद चालू करा 2-3 वेळा. त्यानंतर <coughs> ग्रीन टिकआउट लागेल, फेस ऑथेंटिकेशन कंप्लीट होईल. जसं तुम्ही KYC ऑप्शनवरती क्लिक कराल तर तुमच्याकडे बघा व्हेरीफाईड म्हणून भेटेल. मित्रांनो इथे बघा पेंडिंग इथे दाखवत होता, आता तुम्हाला इथे बघायला भेटेल व्हेरीफाईडचं दिसेल, KYC status इथे अप्रूव्ड दिसायला भेटेल.
तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या LPG गॅसमध्ये ekyc complete करू शकता. आणि जसं तुम्ही ekyc complete होऊन जाईल तो अशा प्रकारे तुमच्याकडे एक message, SMS, text message असा येऊन जाईल तुमच्याकडे. तर तुम्ही समजून घ्या की ekyc आपला कंप्लीट झाला. अशा प्रकारचा मेसेज आल्यावरती प्रकार तुम्ही भारत गॅसवरती कंप्लीट करू शकता आपली ekyc. Indian गॅसवरती तुम्ही कंप्लीट करू शकता ekyc. तर त्याची पण प्रोसेस मी कशी करायची ती मी व्हिडिओ आणेन, तुम्ही कमेंट करा मला. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मग भेटूया अशा पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.